टीम इंडियाचा माजी गोलंदाज श्रीशांत सध्या गौतम गंभीरसोबतच्या भांडणामुळे चांगलाच चर्चेत आहे. या भांडणात त्याची पत्नी भुवनेश्वरी हिने सुद्धा गौतम गंभीरला चांगलंच सुनावलं आहे. श्रीशांतने जिच्याशी लग्न केलं आहे ती म्हणजे भुवनेश्वरी कुमार एक राजकन्या आहे. राजस्थानच्या दिवानपुरा या राजघराण्याची भुवनेश्वरी कुमारी राजकन्या आहे. तिचं नैन शेखावत असं देखील नाव आहे. एक परदेशीय सामना खेळायला श्रीशांत एके ठिकाणी गेला होता. त्यावेळी ही राजकन्या त्यांच्या डोळ्यात भरली होती. योगायोगाने श्रीशांतची ती चाहती होती. त्याने तिच्याकडे नंबर मागितला, पण तिने तो काही दिला नाही आणि त्याने त्याचाच नंबर टिश्यू पेपरवर लिहून दिला. आधी तिने त्याला जास्त काही महत्त्व दिलं नाही, पण नंतर तिने फोन केला तर नंबर खरा श्रीशांतचाच होता. श्रीशांतने आपल्या मनातली ही गोष्ट तिला सांगितली आणि तिने देखील श्रीशांतला होकार दिला. पण एका अटीवरच आपले लग्न होऊ शकते असं श्रीशांतला तिने सांगितलं होतं. तर या राजकन्येने श्रीशांतला सांगितलं होतं की जर तू भारतासाठी विश्वचषक जिंकू शकलास तरच आणि तरच आपले लग्न होऊ शकतं. आणि भारताने दोन हजार अकरा साली विश्वचषक जिंकल्यानंतर श्रीशांतने भुवनेश्वरीच्या घरी जाऊन मागणी घातली आणि त्यानंतर या दोघांचं लग्न झालं असं श्रीशांतने सांगितलं. तेव्हा क्रिकेटर श्रीशांत हा तुम्हाला आवडतो का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि त्यासोबतच अशाच माहितीसाठी Interesting Hub या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.